नमस्कार मित्रांनो, employee corner या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बिल पोर्टलमध्ये वैद्यकीय प्रतिपूर्तीचे देयक कसे तयार करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला बिल पोर्टलमध्ये असिस्टंट लॉग इन करायची आहे. असिस्टंट लॉग इन करताना सर्वप्रथम ID आणि पासवर्ड हे टाकून कॅप्चा नमूद करायचा आणि लॉग इन करायची आहे. असिस्टन्समध्ये क्लेम एंट्री या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेडिकल या टॅबवर क्लिक करायचं आणि न्यू मेडिकल क्लेम या टॅबवर क्लिक करायचं. त्यानंतर नवीन विंडो ओपन होईल, त्यामध्ये एम्प्लॉई डिटेल्स असा दिसेल. त्याच्यामध्ये आपल्याला पहिले SEVARTH ID yes or no असं ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये SEVARTH ID टाकायची आहे. कॅडर टाईप सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यामध्ये स्टेट, त्यानंतर त्यांचे 6 पेनुसार त्यांचे बेसिक टाकायचे आहे आणि ग्रेड पे टाकायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲडव्हान्स डिटेल्स हे टॅब ओपन होईल. ॲडव्हान्स जर घेतला असेल तर ॲडव्हान्सचे डिटेल्स त्याच्यामध्ये भरायची आहे. क्लेम डिटेल्समध्ये क्लेम फॉर सेल्फ किंवा फॅमिली यामध्ये सिलेक्ट करायचं आहे, फॅमिली असेल तर फॅमिली. त्यानंतर पेशंट इन आणि आउट म्हणजे ज्या दिवशी ॲडमिट केले ती तारीख व ज्या दिवशी डिस्चार्ज घेतली ती तारीख नमूद करायची आहे. त्यानंतर इलनेस टाईप, त्यामध्ये सिरियस, स्पेशल, स्पेसिफाईड आणि अदर असे कोणते आजार त्यामध्ये आहे ते आजार सिलेक्ट करून ते टाईप सिलेक्ट करायचं आहे आणि आजाराचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये सिलेक्ट इलनेसमध्ये हार्ट सर्जरी, बायपास सर्जरी असे सगळे ऑप्शन दिसत आहेत. जर या लिस्टमध्ये जर आजाराचे नाव नसेल तर न्यू डिसीज या टॅबवर क्लिक करून त्या आजाराचं नाव टाकायचं आहे. तर आपण स्पेशल इलनेसमध्ये कॅन्सर हे आजार सिलेक्ट करू. त्यानंतर हॉस्पिटल टाईप जर प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट किंवा गव्हर्मेंट असेल तर गव्हर्मेंट. प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट हॉस्पिटलचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याचा ॲड्रेस आणि रजिस्ट्रेशन डेट हे नमूद करायची आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर सँक्शन ऑर्डर डिटेल्स हे टॅब ओपन होईल. त्यामध्ये सँक्शन ऑर्डर्स नंबर टाकायचा आहे आणि डेट टाकायची आहे आणि सँक्शन कोणाकडून मिळाली ते सँक्शन ॲथॉरिटीचे नाव टाकायचं आहे. सँक्शन नंबर टाकला आपण. त्यानंतर डेट, त्यानंतर गव्हर्मेंट हॉस्पिटल ज्यांच्याकडून म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्याकडून मिळालेली ती सँक्शन ऑर्डर, ज्या सिव्हिल सर्जनकडून मिळाली ती सिव्हिल सर्जनचं नाव सिलेक्ट करायचं आहे. नंतर ॲथॉरिटी कोणाकडून मिळालेली आहे, जे डायरेक्टर ऑफिस आहे त्या डायरेक्टर ऑफिसचं नाव, सर्टिफिकेट नंबर आणि सर्टिफिकेट डेट हे त्यामध्ये नमूद करायची आहे. तर स्पेशल सँक्शन ऑर्डर असेल तर त्याचा डिस्काउंट त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. हे पूर्ण माहिती भरल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक मंजुरी आदेशाप्रमाणे type of ward oblique room हे कोणत्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते ते त्यामध्ये नमूद करायचे आहे. त्यानंतर त्याचे दर जे मंजूर केलेले आहे ते दर टाकायचे आहे आणि ज्या तारखेपासून ॲडमिट केलेली ती तारीख व ज्या तारखेपर्यंत त्या वॉर्डामध्ये ठेवण्यात आली ती तारीख त्यामध्ये नमूद करायची आहे. त्यानंतर वेळेमध्ये किती तास त्या वॉर्डामध्ये ठेवण्यात आलेली ते वेळ नमूद करायची. आपल्याला मिळालेल्या आदेशामध्ये रूम चार्जेस 2000 दिलेले आहे आणि त्याचे ॲडमिसेबल रेट दिलेले आहे 75%. तर आपल्याला ते टाईप ऑफ वॉर्ड किंवा रूममध्ये हे चेंज करून 75% ज्यामध्ये ॲडमिसेबल आहे ते सिलेक्ट करावं लागेल आणि ॲड करावं लागेल. यानंतर ICU charge add करूया. त्यामध्ये ICU हे सिलेक्ट करू आणि त्याची रेट नमूद करू. त्यानंतर ज्या तारखेला ICUमध्ये ॲडमिट केली ती तारीख व ज्या तारखेला डिस्चार्ज केली ती तारीख व त्यामध्ये किती तास ICUमध्ये ठेवण्यात आलेले आहे ते वेळ नमूद करू.
नमूद करून ॲड या बटनावर क्लिक करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर हॉस्पिटल एक्सपेन्सेस, त्यामध्ये टाईप ऑफ एक्सपेंडिचर या टॅबवर क्लिक करून आपणाला लागलेला खर्च ज्या ज्या बाबीवर करण्यात आलेला आहे ते सिलेक्ट करून त्यामधील त्याची अमाऊंट त्यामध्ये ॲड करायची आहे. अशा पद्धतीने एक्सपेंडिचर क्लेमच्या एंट्र्या ॲड करायच्या आहे. ॲड करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आउटसाईड एक्सपेन्सेस जर सँक्शन ऑर्डरमध्ये असेल तर ते नमूद करायचे, अन्यथा नाही केले तरी चालेल. त्यानंतर मेडिसिन क्लेम डिटेल हे पेज ओपन होईल. त्यामध्ये टाईप या मेनूमध्ये मेडिसिनला सिलेक्ट करून तिथे सब वाउचर नंबर, डेट आणि एक्सपेंडिचर क्लेम टाकायचा आहे. परंतु आपल्याकडे सँक्शन ऑर्डरमध्ये जी रक्कम मंजूर झालेली आहे ती एक रकमी अमाऊंट इथे जर टाकली तर चालेल, अथवा आपण जो खर्च मेडिसिनवर केलेला आहे तो प्रत्येक वाउचर नंबर सहित नमूद केला तरी चालेल. परंतु एक एक वाउचर नमूद केल्यामुळे जी मंजूर झालेली वैद्यकीय प्रतिपूर्तीची रक्कम मॅच होण्यास अडचण निर्माण होते. त्यामुळे आपण मेडिसिनची एक रक्कम जी मंजूर झालेली आहे ती टाकून एक वाउचर नंबर आणि डेट हे टाकून यामध्ये ॲड करू शकतो, सेव्ह करू शकतो.
ॲड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करून आपण डिडक्शन या टॅबमध्ये जाऊ शकतो. त्यामध्ये डिडक्शन जर कोणती रक्कम डिडक्शन करायची असेल तर आपण डिडक्शन करू शकतो किंवा नेक्स्ट या बटनावर क्लिक करून क्लेम अमाऊंट या टॅबवर आपण जाऊ. त्यानंतर आपली जे सँक्शन ऑर्डरवर जी वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयक मंजूर झालेली आहे आणि हे क्लेम अमाऊंट हे जर जुळाले असेल तर आपण सेव्ह या बटनावर क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करावे लागेल. Data successfully submit, please approval claim in final login असा मेसेज येईल. त्यानंतर आपल्याला DDO log इनमध्ये जाऊन त्याला ॲप्रुव्हल द्यावं लागेल. फायनल लॉग इन केल्यानंतर ॲप्रुव्हल क्लेममध्ये मेडिसिन या टॅबवर क्लिक करून क्लेम नंबरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे असिस्टंटमध्ये क्लेम तयार केलेला आहे ते दिसेल. त्यानंतर क्लेमला ॲप्रुव्हल द्यायचं आहे. त्यानंतर ॲप्रुव्हल दिल्यानंतर पुन्हा साइन आउट करायचं आहे. पुन्हा असिस्टंटमध्ये लॉग इन करायचं आहे. असिस्टंटमध्ये लॉग इन केल्यानंतर आपल्याला MTR 34A 01 salary 13 medical reimbursement non gazetted हे सिलेक्ट करून स्कीम कोडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे आपल्याला क्लेम दिसेल. चेकबॉक्सवर क्लिक करून त्यानंतर बिल डिटेल्समध्ये बिल रजिस्टर नंबर नमूद करून पे डिटेल्समध्ये आपल्याला ज्या एम्प्लॉईचे मेडिकल बिल आहे त्यांचे नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी एम्प्लॉई या टॅबवर क्लिक करून कर्मचाऱ्याचे नाव सिलेक्ट करून ती अमाऊंट तिथे नमूद करायची आणि ॲड करायची आहे. आणि ॲड केल्यानंतर सबमिट या टॅबवर क्लिक करून ते आपल्याला सबमिट करायचे आहे. अशा पद्धतीने ते क्लेम ड्राफ्ट सेव्ह होईल. त्यानंतर आपल्याला पुन्हा DDO log in करायचं आहे. DDO log इनमध्ये आल्यानंतर आपल्याला ट्रान्झॅक्शन नंबरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ड्राफ्ट सेव्ह असलेले क्लेम दिसेल. आपल्याला ते सबमिट या बटनावर क्लिक करून आपल्याला फायनल सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फायनल ॲथोरायझेशन नंबर मिळेल, ते जनरेट होईल, म्हणजेच आपल्याला फायनल BDS म्हणजेच बिल पूर्ण तयार मिळेल. त्याची दोन प्रतीमध्ये प्रिंटआउट काढून आपल्याला मेडिकल बिलसोबत जोडून ते कोषागार कार्यालयामध्ये सादर करता येईल. धन्यवाद.